नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील नगर परिषद नगर परिषदची नवीन इमारत व पोलीस स्टेशन समोर. आज मुरुम शहरामध्ये तमाम मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने एक धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे आणि या धरणे आंदोलनाला असंख्य मुस्लिम बांधव या ठिकाणी आपली मागणी घेऊन बसले आहेत. नेमक्या यांच्या मागण्या काय आहेत, या मागणीबाबत आपण तमाम मुस्लिम बांधवाशी आपण चर्चा करूया आणि या मागणी संदर्भात आपण जाणून घेऊया. नेमकं आपल्या काय मागण्या आहेत, काय आंदोलन धरणे आंदोलन आपण बसलेलं आहात?
या बी जे पी शासनाने सध्या वक्फ सुधारणा कायदा दोन हजार चोवीस अंमलात आणलेला आहे. त्याला दोन्ही सभागृहातून मान्यता मिळालेली आहे आणि राष्ट्रपतीची सही सुद्धा त्याच्यावर झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी रातोरात ह्या बी जे पी सरकारने करून घेतल्या, त्यांच्या बहुमताच्या बळावर करून घेतल्या. भारतीय जनतेचा, त्या विशिष्ट समाजाचा, अल्पसंख्याक समाजाचा कुठंही विचार केला नाही, त्यांना कुठलीही विचारणा केलेली नाही, कसलाही सर्वे झालेला नाही आणि त्याच्यावर सुधारणा कायदा अंमलात आणलेला आहे. आमचं त्या सुधारणा कायदा जो अंमलात आला त्याच्यावर आमचा खूप राग आहे, आमचा त्या गोष्टीला आमचा निषेध आहे, विरोध आहे. कारण तो जो कायदा आहे तो येणाऱ्या काळामध्ये समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण निर्माण करणारा तो कायदा आहे. मूळ मुद्दा हा आहे की वक्फ बोर्ड जे आहे ते फक्त देशातच नाही तर पूर्ण जगामध्ये आहे. इस्लाम धर्माचे पैगंबर ज्या वेळेस त्यांनी वक्फ कशासाठी आणि वक्फमधून काय होणार आहे हे समाजापुढे ज्यावेळेस त्यांनी मांडलं तर लोकांनी आपल्या जमिनी वक्फसाठी द्या दान द्यायला सुरुवात केली. तेच आपल्या भारतात सुद्धा ज्यावेळेस वक्फ सुरू झालं तर हे स्वतंत्र मिळण्यापूर्वी सुद्धा हे होतं, त्याच्यासाठी विविध कायदे करण्यात आले होते. परंतु मागच्या पंच दोन एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा या वर्षामध्ये ज्या सुधारणा करण्यात आल्या त्या वक्फ बोर्डाला मजबूत करणाऱ्या त्या सुधारणा होत्या. परंतु आता जो कायदा करण्यात आलेला आहे तो ह्या वक्फ बोर्डाला आणि वक्फ बोर्डाच्या जमिनींना आणि मुस्लिमांना अडचणीत आणणारे ह्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत. ज्या पद्धतीने वक्फ बोर्डाचं त्यांचं स्वतःचं ट्रिब्युनल होतं, त्याच्यामध्ये सर्व गोष्टी त्यांच्या समजून घेतल्या जात होत्या, त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलं जात होतं आणि त्याच्यावर न्यायनिवाडा केला जात होता. परंतु ह्या नवीन चाली ज्या बीजेपीच्या आहेत, भेद निर्माण करणे आणि इतर समाजाच्या, इतर धर्माच्या जमिनी हस्तगत करून त्या आपल्या उद्योगपती मित्रांच्या घशात घालणे एवढाच ह्यांचा धंदा आहे.
आणि त्याचमुळे यांनी हा कायदा आणलेला आहे, अशी आमची मुस्लिम समाजाची धारणा आहे. आणि ती धारणा यांनी ज्या पद्धतीने त्या बिलाची मांडणी केली, एकीकडे म्हणतायत की काही जमिनी वक्फने बोर्ड दाखवलं की ती वक्फची जमीन होते, ह्यांनी जर म्हटले जाऊन की ही आमची जमीन आहे, वक्फ बोर्डाने म्हटलं की लगेच ती त्याची जमीन होते. हे काय असं हे खरं आहे? हे सत्य आहे? हा देशात काय आधी कायदा नव्हता? सुव्यवस्था नव्हती? तुम्ही जर अशा गोष्टी लोकांच्या डोक्यात घालत असाल आणि संसदेमध्ये हे गरीब मुस्लिमांसाठी आहे, हे गरीब महिलांसाठी आहे असं म्हणून जर हे तुम्ही कायदा पास करत असाल तर हे काय देशाची जनता काय दुधखुळे का चमच्यानं पाणी पिते? अहो लाज कशी वाटत नाही यांना की तुम्ही फक्त आणि फक्त तुमचा अहम सुखावण्यासाठी, फक्त आर एस एस ला खुश करण्यासाठी तुम्ही असे निर्णय घेता? या देशामध्ये द्वेष पसरवणारे तुम्ही निर्णय घेता. आणि त्याच्यासाठी आज आता मुस्लिम समाज रस्त्यावर आलेला आहे. मुस्लिम समाज जागृत आहे. मुस्लिम समाजाला माहित आहे तुमच्या पोटात एक आहे आणि होटात एक आहे. आणि त्याच्यामुळेच आज मुरुमच्या या ऐतिहासिक धर्तीवर, ह्या जागेवर आज आम्ही सर्व मुस्लिम बांधव मिळून संवैधानिक पद्धतीने आम्ही इथं आंदोलन करत आहोत.
वक्फ बोर्डाचा नेमकं उद्देशिका काय आहे?
वक्फ बोर्डाची उद्देश नेमकी ही आहे की वक्फ म्हणजे मुस्लिम समाजासाठी किंवा इस्लाम धर्मासाठी ज्या गोष्टी देणगी दान तुम्ही देऊ शकता, जे की वक्फमधील काही गरीब लोकांना किंवा त्या विद्यार्थी जे शिक्षण घेत आहेत, कोण समजा काही उद्योग करतायत आणि ते गरीब आहेत, तर त्यांना ते मदत करण्यासाठी किंवा त्यांच्या तो आलेला त्याचं उत्पन्न त्यांच्या कामाला लावण्यासाठी तो महत्वाचा मुद्दा वक्फचा आहे.
आतापर्यंत तुम्हाला असं वाटतं की व- वक्फ बोर्डाकडून आपल्या मुस्लिम समाज बांधवाला मदत मिळालेली आहे असं कधी वाटलं आहे का? काय माहिती?
नाही, हे बघा, मुद्दा काय आहे की मदत किती मिळाली, मदतीचं प्रमाण काय आहे आणि मदत अजून कुठपर्यंत जाऊ शकते, हे वक्फची कमिटी आहे, हे नॅशनल लेवलची कमिटी आहे.
समाजाच्या विकासासाठी वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आलेली आहे.
बरोबर.
त्या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून समाजाच्या विकासासाठी काही उद्धारक कृती करण्यात आलेला आहे का, असं तुम्हाला ज्ञात आहे का?
हो, अशा खूप गोष्टी आहेत की जे प्रत्येक उदाहरण म्हणजे विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती याच्यातून चालवली जाते.
एखादं उदाहरण?
ज्या बेरो निराधार महिला आहेत, ज्या म्हणजे काय म्हणतो आपण बेवा महिला आहेत, त्यांचं त्या वजिफा त्याच्यातून चालवला जातो. प्रत्येक आणि जे मस्जिदीचे इमाम असतात, मोजन असतात, त्यांच्या पगारी चालवल्या जातात. म्हणजे आणि मस्जिदीचे ज्या जुन्या मस्जिदी आहेत त्या मस्जिदीच्या जो त्याचा मेंटेनन्सचा खर्च असतो तो याच्यामधून चालवला जातो. अशा अनेक गोष्टी आहेत. परंतु आम्हाला ह्या बीजेपीने त्याच्यामध्ये जो आडफाटा आणलेला आहे, जे व्यवस्थित रुटीन चाललेलं आहे, हा त्याच्यामध्ये ते नक्की सुधारणा करू शकतात. आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं जर त्यांनी हे स्ट्रक्चर ठेवून त्याच्यामध्ये काही नवीन त्यांनी गोष्टी आणल्या असत्या, ते समजा ज्या जुन्या पद्धतीने भाडे दिले जातात त्याच्यामध्ये त्या दरामध्ये काहीतरी त्यांनी नवीन ते दर लावले असते, त्याच्यामध्ये काहीतरी नवीन चांगल्या गोष्टी घडवल्या असत्या, तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत केलं असतं. परंतु त्यांची जी मंशा आहे, त्यांचा जो त्याच्यामधला उद्देश आहे तो स्पष्ट आहे. एकीकडे बोलायचं वेगळंच की हे गरीब गरीब मुस्लिमांसाठी आहे, महिलांसाठी आहे, परंतु ह्यांचा जो उद्देश आहे तो सरळ आहे. कारण ह्याच्यामध्ये जर एखादा डिस्प्यूट निर्माण झाला त्या वक्फ बोर्डाच्या जमिनीमध्ये आणि समजा काही लोकांमध्ये, तर ती केस आता कलेक्टरकडे राहील आणि तो कलेक्टर जोपर्यंत निर्णय घेत नाही तर ती जमीन शासन दरबारी जमा होईल. हा अन्याय नाही का?
आता वक्फ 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 सुधारणा बिल मध्ये नेमकी कोणती अशी सुधारणा जे तुम्हाला चुकीची वाटते आणि ते त्यांनी शासनाने करायला नको होती असं तुम्हाला कोणतं वाटतं?
याच्यामध्ये खूप घटना आहेत ज्या चुकीच्या आहेत. आमचं असं म्हणणं आहे की हे वक्फ बिल जे तुम्ही सुधारणा केलेलं आहे ते शंभर टक्के चुकीचंच आहे. सगळ्याच गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्ही एखादी गोष्ट म्हणत असाल तर मी तुम्हाला उदाहरण दिलं कलेक्टर ऑफिसचं, त्याच्यानंतर ह्यांनी म्हणतायत की जे मुस्लिम पाच वर्ष त्या धर्माचं पालन करत असतील तेच मुस्लिम फक्त ह्या वक्फला जमीन देऊ शकतात. अहो असं काय हे का हे असं नियम असू शकतो का? हा कायदा होऊ शकतो का? अहो लाजा कशा वाटत नाही त्यांना? तुम्ही काय बोलताय? तुम्ही संविधानाच्या विरोधात हे सगळे निर्णय घेतायत, संविधानाच्या विरोधात तुम्ही हे सगळे कायदे आणतायत. हे मुळात हा सुधारणा कायदाच चुकीचा आहे.
मुळात हा सुधारणा कायदा चुकीचा आहे आणि हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी ठोस मागणी घेत मुरुम शहरातील तमाम तमाम मुस्लिम समाज बांधव मुरुम शहरातील नगर परिषद व पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे आणि त्यांचा ठोस एकच मागणी आहे, वक्फ बोर्डाने आतापर्यंत सामाजिक काम करत आलेलं आहे, यापुढे करत राहील आणि वक्फ बोर्डाच्या कामाशी आम्ही समाधानी आहोत. आणि वक्फ बोर्डाचा जो सुधारणा विधेयक बिल यांनी पारित केलेला आहे, तो जो पास केलेला आहे तो तात्काळ रद्द करावा अशी मागणी मुरुम शहरातील तमाम मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने करण्यात आलेली आहे. KARMDAND मराठी वार्ता channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी। संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ। नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी। वक्त में, वक्त में, वक्त में। नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी।